नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा शहरातील बावची चौक येथे सुरू असलेल्या सिमेंट रस्ता कामाची चौकशी करा, गंगावणे यांची मागणी. अंदाजपत्रकाप्रमाणे काम होत नसल्याने ठेकेदार SB Deshmukh यांना काळ्या यादीत टाकण्याची केली मागणी. काम सतत बंद ठेवत असल्याने नागरिकांना त्रास. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी यांनी लक्ष देण्याची मागणी. ठेकेदारांच्या मनमानी कारभारामुळे नागरिकांना सहन करावा लागतोय त्रास.
हे संबंधित कामाकडे यांचं म्हणजे दुर्लक्ष आहे आणि हे काम निकृष्ट दर्जाचं होत आहे. त्याची चौकशी व्हावी आणि संबंधितावर योग्य ती कारवाई करावी.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील बावची चौक ते सोनारी चौक येथे सुरू असलेले सिमेंट रोडचं काम दर्जेदार होत नसल्याने रस्ता कामाची चौकशी करून ठेकेदार SB Deshmukh यांचे नाव काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मागणी तुकाराम गंगावणे यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. तहसीलदार यांच्यामार्फत दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की वारदवाडी ते कासिमबाग पर्यंत रस्ता कामाला मंजुरी असून परंडा शहराच्या हद्दीत सीना कोळगाव कॉलनी ते सोनारी चौक पर्यंत सिमेंट रस्ता कामाला मंजुरी देण्यात आलेली आहे. ठेकेदार यांच्याकडून सिमेंट रस्ता काम सुरू असून काम मंद गतीने सुरू आहे. तसेच अंदाज पत्रकानुसार काम करण्यात येत नाही. निकृष्ट दर्जाचं काम करण्यात येत आहे. काही ठिकाणी रस्ता खोदून बऱ्याच दिवसांनी तसाच ठेवलेला आहे. तसेच वेळोवेळी काम बंद पडत असल्याने अर्धवट रस्त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. ठेकेदार याने केलेल्या अर्धवट व निकृष्ट दर्जाच्या रस्ता कामाची चौकशी करावी, तसेच ठेकेदार यांना बिल अदा करू नये अशी मागणी केली आहे. ठेकेदार यांचा मनमानी कारभार थांबविण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी व कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
हे जे परंडा राज्यमार्गाचं जे काम आहे, करमाळा चौक ते सीना कोळेगावचं सिमेंट रोड आहे आणि संबंधित गुत्तेदाराकडून सिमेंट रोडचे प्रत्येक लेअरला व्यवस्थित काम केलं जात नाही आणि खालचा जो स्तर आहे ते ओबडधोबड टोकरले असतं, खडी वाळू सिमेंट टाकून काहीतरी काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर कॉन्क्रीटचं काम केलेलं आहे. ते आज ना उद्या ते खालचं बेसमेंट ते ढासळणार आहे, तो रोड काही टिकणार नाही. तर आम्ही संबंधित गुत्तेदाराच्या संबंधित काम पाहणाऱ्या लोकांना सांगितलं की बाबा हे काम असं नाही.
नाही नाही तुम्ही तक्रार कुठे केली आहे?
तक्रार महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री केले, बांधकाम मंत्री केले आणि संबंधित चीफ इंजिनियर ज्यांनी तांत्रिक मान्यता दिली त्यांना केले, सुप्रिटेंडिंग इंजिनियरला केलं, कार्यकारी अभियंत्यांना केलं.
काय काय मागणी काय केली?
कलेक्टर आयुक्त हे संबंधित कामाकडे यांचं म्हणजे दुर्लक्ष आहे आणि हे काम निकृष्ट दर्जाचं होत आहे, त्याची चौकशी व्हावी आणि संबंधितावर योग्य ती कारवाई करावी.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा 24 कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा 8380000233 वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.